तिहेरी हत्यानं घनसावंगी तालुका हादरला. चारित्र्यावर संशय घेत पतीकडून पत्नीची हत्या. दुसऱ्या घटनेत प्लॉटच्या वादातून गाडीखाली चिरडून एकाला केले ठार. बोदलापुरीत पिता पुत्रांनी संगनमत करून केला तरुणाला ठार. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यात अवघ्या 2 दिवसांच्या कालावधीत खुनाच्या 3 घटनांनी घनसावंगी तालुका हादरलाय. मंगू जळगाव इथं चारित्र्याच्या संशयावरून पतीनं पत्नीचा भोसकून तर प्लॉटच्या वादातून एकाला गाडीखाली चिरडून ठार केलं. या दोन्ही घटना काल घडल्या असतानाच आज याच तालुक्यातील बोदलापुरी गावात रविवारी सकाळी एका तरुणाचा भोसकून खून करण्यात आला. या तीनही घटनांमुळे घनसावंगी तालुक्यात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. घनसावंगी तालुक्यातील मंगू जळगाव इथं पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीनं पत्नीची भोसकून हत्या केल्याची घटना काल घडली. तर घनसावंगी शहराजवळील सूतगिरणी परिसरात एका प्लॉटच्या वादातून हैदर पठाण यानं काल शनिवारी सायंकाळी गाडीखाली चिरडून श्रीरंग पडोळकर नावाच्या युवकाला ठार मारलं. या घटनांना 24 तास उलटत नाही तोच आज रविवारी सकाळी बोधलापुरी गावात काल शनिवारी क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादातून पितापुत्रांनी एका तरुणास लोखंडी रॉड आणि चाकूनं भोसकून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. दरम्यान 24 तासात सलग 3 खून झाल्यानं अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, अंबडचे प्रभारी DYSP अनंत कुलकर्णी यांनी घनसावंगी इथं पोहोचून घटनास्थळाची पाहणी केली. 24 तासात सलग 3 खून झाल्यानं घनसावंगी तालुक्यात तणावाचं वातावरण निर्माण झालंय.
सर, काल एक घटना घडलेली आहे ज्यामध्ये एका व्यक्तीला गाडीखाली घेऊन हत्या करण्यात आल्याचं प्रकरण उघडकीस आले. काय सांगणार सर याबद्दल?
घनसावंगी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असा एक प्रकार झालेला आहे ज्यामध्ये आरोपी आणि मयत हे दोघांचा जुना प्रॉपर्टीचा वाद होता. त्यांचे जे जमीन आहे ते लागून आहे आणि काल दुपारी शामच्या दरम्यान तो मयत आणि आरोपी त्यांचे प्लॉटवर भांडण झाले आणि तो भांडण कारणामुळे आरोपींनी त्यांची जे गाडी होती तो आरोपीला तो गाडीवरून मारला आणि गाडी त्यांच्यावर म्हणजे गाडीचे खाली त्यांना आणून त्यांची हत्या केलेली आहे. या प्रकरणामध्ये आरोपी काला घनसावंगी पोलिसनी अटक केला होता. याच्यामध्ये वापरलेली गाडीसुद्धा जप्त केलेली आहे आणि आरोपीला आपण आज कोर्टासमोर PCR साठी हजर करणार.